गेल्या अनेक वर्षांपासून हॉटेल सेंट रेजिसमध्ये ठाकरे सेनेची युनियन कार्यरत. मात्र आता भाजपनंही सेंट रेजिस हॉटेलमध्ये युनियन स्थापन करण्याचा प्रयत्न करत बॅनर लावला आणि तिथंच वादाची ठिणगी पडली. ठाकरे सेनेनं थेट भाजपचं पोस्टर फाडून फेकलं. भाजप सत्तेचा गैरवापर करून घुसखोरी करत असल्याचा आरोप ठाकरे सेनेनं केला.
तुम्ही बघितलं सत्तेचा किती माज आहे. बोर्ड लावताना लपून लावला. तुमच्याकडे जर ताकद होती समोर लावायचं ना. अरे आम्ही अंगावर घेतलं, पळाले, पळ कुठे ते सगळे. हे का आमच्याशी शिवसेनेशी लढणार? ही शिवसेना बाळासाहेब, उद्धव साहेब, आदित्य साहेबांची आहे. ही मराठी माणसाची शिवसेना आहे, धरणं मारणाऱ्यांची शिवसेना नाही. हा प्रत्येक सैनिक अंगावर गेलेलाच आहे, चलायला तयार आहे. ही शिवसेना वळली आदित्य साहेबांची आहे आणि शिवसैनिकांची आहे, भारतीय कामगार सेनेची आहे.
ठाकरेंच्या कामगार सेनेची ताकद कुठे कुठे आहे? पंचतारांकित हॉटेल, विमानतळ, शासकीय आणि निमशासकीय संस्था, M T N L, banking क्षेत्र, विमा कंपन्या, रुग्णालय, खासगी कंपन्या आणि कुरिअर सर्व्हिसेस. मुंबई महापालिका निवडणुकीच्या आधी ठाकरेंच्या शक्तिस्थळावरच घाव घालण्याची रणनीती भाजपनं आखली आहे. आधी वांद्र्यातल्या ताज लँड्स एंड आणि आता सेंट रेजिसमध्ये झालेला राडा याच रणनीतीचा भाग असल्याची चर्चा आहे.